नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून भगवंताला मनपूर्वक नमस्कार करावे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी नितीन चव्हाण आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. मंडळी, सकाळी उठल्यावर हे जरूर करावे. पहाटे उठावे आणि भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी. तुझे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून भगवंताला मनपूर्वक नमस्कार करावे. मनुष्य कसाही असला तरी त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान नक्कीच मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट द्यावा, व्हिडिओ लाईक करा, शेअर, आपल्या भक्तिमय आवाज चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. धन्यवाद.